रामकृष्ण हरी सर्वांना, जय मल्हार, जय बाळूमामा, शुभ सकाळ सर्वांना. बघा आपली बकरं नऊ वाजलेत आणि आत्ता झालाय उपवास सोडायचा टाईम. आज आहे बारस, तर बारशी निमित्त आज वाड्यावर काय बेते तर तुम्हाला दाखवते. सगळे विचारतात काय मेनू आहे काय मेनू आहे, तर आजचा मेनू तुम्हाला दाखवूनच देते. आपला साधाच मेनू आहे, रानात म्हटल्यावर लई जास्त काही पदार्थ नाही आहे आपल्याकडं. तर आज आपल्याकडं आहे कढई, तुम्हाला दिसतंय कालवण, तिकडं चपात्या आहे, अजून बनवायचं काम चाललंय. पण यांना भूक लागली होती म्हणून उपवास सोडायला बसलेत, मग यांना केले ताट. तर आज तुम्हाला डायरेक्ट ताटच दाखवते. आणि यूट्यूबचे मालक बसलेत जेवायला, मंत्री पण इथं बसलेत. तर आज आहे पहिल्यांदा दाखवते कांदा लिंबू <laughs> फेवरेट, आणि ती आहे मोडाची हुसळ, चपाती, लाडू आहे, करंजी, नानकेट, चिवडा आणि कर शंकरपाळी. तर आज आहे आपल्याकडे वाड्यावर असं जेवायला. तर या उपवास सोडायला, यांचं चालले उपवास सोडायचं काम. मला पण दोन तीन चपात्या शिल्लक आहे बनवायच्या, तेवढ्या बनवल्या का उपवासच सोडायचा आहे. अजून पिलून त्यांना पण भाकरी बनवायच्यात. तर बघा आज चुलीवर स्वयंपाक आहे, रोजच चुलीवर असतोय, पण एखाद्या दिवशी पाऊस असला तरच गॅसवरती असतोय. आणि पाट्यावर मसाला वाटलेला आहे आज. बघा हा आपला पाटा, आणि अशी झणझणीत बनवलेली भाजी, हुलग्याची भाजी बनवलेली आहे. इथं चपात्या बनवायचं काम चाललंय. तर म्हटलं चला आज एक व्हिडिओ बनवून टाकावा. सगळे विचारतात कोणता हा. आणि या बघा आपल्याला आपल्या लाईव्ह फॅमिलीतलीच ताई आहे, हर्षली ताई, त्यांच्याकडून पण पार्सल दिवाळी आलेली आहे. आणि आपण काय म्हणता दिवाळी बनवली नव्हती, बघा याच्यात चिवडा बिवडा दिलाय, सगळं चपात्या अजून थोड्या बनवायच्या बाकी आहे. तर या सर्वांनी मग वाड्यावरती उपवास सोडायला, आणि तुमच्याकडं काय उपवास सोडायला आज नक्की कमेंट करून सांगा. बाकी काम पण बाकी आहे, नुसता स्वयंपाकच झालाय. तर मग बघा आपला वाड्यावरचा पसारा असा असतोय. आणि बकरं पण बसलेत, आता जेवण झाल्यावर लगेच बकरं सोडून द्यायची. तर नक्कीच कशी वाटली आमचं जेवण, आजचं मेनू कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडं पण काय आहे आज एखादं सोडायला म्हणजे बारस, नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. चला बाय, जय बाळूमामा, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.